आलेलो आहोत. आज शेतात थोडं काम असल्यामुळं सरांना सकाळी लवकरच शेतात जाऊ म्हटलं आणि आता आम्ही आलेलो आहेत. बघा आता आम्ही आज काय काय करणार आहोत शेतात. शेतात आता नवीन असा काही बदल झालेला आहे. हॅलो नमस्कार. आज आम्ही सकाळी सकाळी आलो आहे शेतात. आज पूनमला घरी काम असल्यामुळं तिला काही शेतात घेऊन आलेलो नाहीत. आम्ही काय करणार आहोत, मी आज मळ्यातील झालेले बदल तुम्हाला दाखवणार आहे. शेतातील शेवगा कसा शेंगाने अगदी ओतप्रोत भरलेला आहे. यावर्षी खूप लिंबोणीचे झाडं अगदी फुलांनी बहरून गेलेले आहेत. ही पहा गच्च लिंबोणी हिरव्यागार अशा लिंबांनी भरून गेलेली आहे. आता हे पुढच्या आठवड्यात हे हिरवे लिंब आहे ना पिवळे होतील, मग ते काढायचे आणि मार्केटमध्ये नेऊन. यावर्षी खूप असा आंब्यांना मोहर आलेला आहे. बघा पूर्ण आंबा मोहराने अगदी हे झालेला आहे, गच्च झालेला आहे. 5 झाडं केशरचे आहेत आणि एक झाड हापूस आंब्याचं आहे. हा बघा आंबा किती मोहर आलेला आहे. सध्या शेवग्याच्या शेंगाला खूप असा भाव आलेला आहे. आमच्या शेवग्याच्या शेंगाला खूप शेंगा आल्यात, पण सर काही त्या काढत नाहीत आणि बाजारातही विकायला नेत नाहीत.
आता हा हापूस आंबा आहे. हापूस आंब्याचं झाड आहे, त्याला पण छानपैकी असा मोहोर आलेला आहे. सकाळी सकाळी शेतात सफर करणं खूप आल्हाददायक. घरी असलो की सारखी थंडी वाजते, पण शेतात आल्यानंतर थंडी कुठे पळून जाते हे लक्षातसुद्धा येत नाही. पेरूचं झाड असं छोट्या छोट्या पेरूंनी भरून गेलेलं आहे. शेतातील रामफळाचं झाड आहे हे. खूप छान असे रामफळ आलेले आहेत. इतकं छान वाटतंय ना शेतात आल्यानंतर. हे झाड आहे ना लिंबोणीचे. आम्ही या नारळाच्या वगैरे अशा फांद्या तोडल्या होत्या. इथं खूप असा कचरा झालेला होता आणि तो एक दिवस जाळला. पण काय झालं, त्याला थोडी या झाडाला म्हणतात ना काय, आग लागली होती आणि ते थोडं झाड जळाले, पण ते पण पाला गळून गेल्यानंतर पाणी दिल्यानंतर परत फुटणारच आहे. पण खूप वाईट वाटलं, कारण अशी झाडाचे नुकसान करणं हे आपल्याला निसर्गाच्या नियमामध्ये बसत नाही. हे पहा गवार. पण आता गवार थोडी जास्त दिवसाची झाल्यामुळं शेंगा अगदी कमी राहिलेल्या आहेत. आता पुन्हा नवीन लावावे लागणार आहे. पण वांग्याची झाड खूप सुंदर असे आलेत, भरपूर असे वांगे पण आलेत त्याला. आता आज सरांना वांग्याचं भरीत खूप आवडतं, खूप छान वांग आहे बघा भरीत करण्यासाठी. भरपूर असे वांगे आलेले आहेत, आज ते घेऊन जाणार आहे मी. ताजी वांग्याची भरलेली भाजी खूप छान लागते.
मला सकाळचा नाश्ता कसा तयार करून दिलेला आहे. सरांना कारल्याची भाजी, चपाती आणि मला सॅलड. अजून एक विशेष काम करायला आलोय, ते म्हणजे आम्हाला आज लसूण खुरपायचं आहे. खूप छान लसूण आलेला आहे, हे पहा. तशी मी शेतात आले नाही तरी सर त्याची खूप छान अशी निगा राखतात. गवत झालेलं आहे, त्यामुळे आता लसूण खुरपणं खूप गरजेचं होतं. त्यामुळे आज सकाळी सकाळी म्हटलं चला. बघा मिरची लावलेली आहे, खूप छान अशा मिरच्या आलेल्या आहेत. आता त्याला पण आज छानपैकी खुरपायचे, नंतर खत टाकायचं, शेणखत टाकायचं, सेंद्रिय खत. म्हणजे आपण पाहतो की त्याला मग चांगल्यापैकी आपण नॅचरल असे मिरच्या, लसूण हे खाऊ शकतो. आम्ही रासायनिक खत अजिबात ह्याला वापरत नाहीत. पूर्ण खत हे शेणखत वापरतो. आता आम्ही लसूण खुरपायला लागलेलो आहे. सरांना म्हणलं तुम्हाला व्हिडिओत घेते, पण सर काय म्हणतात मला व्हिडिओत घेऊ नको. काम केल्याची काही लाज आहे त्याच्यात, आहे की नाही? आपण कष्टाने एवढी शेती घेतली, आपण पीक काढतो, आपल्याला हे काम पण करता आलं पाहिजे. मी तर हे काम शेती घेतल्यानंतर शिकलेली आहे की जेणेकरून आपल्याला आवश्यक वाटणाऱ्या ज्या भाजीपाला आहे तो आपण काय करू शकतो, स्वतःच लावू शकतो, त्याची निगा राखू शकतो, हे की नाही? आणि आपल्या आरोग्याला पण ते पोषकच आहे. असं काही नाही की काम केल्याने कमीपणा वगैरे. मला शेतामध्ये काम करायला आवडतं पण, आणि आता वेळ पण आहे ना, वेळेचा आपण थोडा सदुपयोग केला पण पाहिजे, आपल्या शरीराला पण चांगलं आहे.